राज्याचा हवामानाचा अंदाज असा आहे. एक पश्चिमी विक्षोभ पश्चिम हिमालयापासून हळूहळू पूर्वेकडे सरकत आहे. या पश्चिमी विक्षोभापासून एक द्रोणिका रेषा उत्तर अरबी समुद्रापर्यंत जात आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून येणारे आर्द्रतायुक्त वारे उत्तर भारत व उत्तर मध्य भारतापर्यंत येत आहेत. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरावरून प्रतिचक्रीय south east south south easterly वारे राज्यात येत आहेत. विशेषतः हे वारे साऊथ ईस्ट इंडियापर्यंत पोचत आहेत. त्यामुळे आज राज्यात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात विशेषतः धुळे, जळगाव, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहण्याचीही शक्यता आहे. विदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. आज अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर येथे मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचे वारे वाहण्याचा अंदाज आहे. उद्यापासून राज्यात विदर्भ वगळता हवामान कोरडे राहील. तीन तारखेनंतर राज्याच्या उत्तर मध्य भागात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज बघूया. आज आकाश अंशतः ढगाळ राहील व वेळोवेळी ढगाळ वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात पहाटे हलके धुके पडण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आकाश निरभ्र राहून वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. चार मार्चनंतर आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. किमान तापमानात तीन मार्चनंतर अंदाजे चार ते पाच डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.